आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
चांदोली धरणात 21 टीएमसी साठा. शिराळा तालुक्यातील चांदोली धरणात 21 टीएमसी पाणीसाठा शिल्लक आहे. कडक उन्हाळा सुरू झाला असून धरणातील पाणीसाठा झपाट्याने कमी होत आहे. गेल्या वर्षी यावेळी 18.93% पाणीसाठा शिल्लक होता. यावर्षी पाऊस जास्त पडला होता, त्यामुळे पाणीसाठा जास्त शिल्लक आहे. चांदोली धरणाची पाणी साठवण क्षमता 34 टीएमसी आहे. सध्या धरणात 21.17 टीएमसी पाणीसाठा आहे. धरणातून विसर्ग कमी केला आहे. वीज निर्मिती 1375 क्युसेक विसर्ग सुरू आहे. नदीत 940 तर कॅनॉल 435 मधून विसर्ग सुरू आहे.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.